नाशिकमध्ये माजी खासदार हुसेन दलवाई यांना पोलिसांनी दर्गा पाहणीपासून अडवलं. काँग्रेस नेते आणि माजी खासदार हुसेन दलवाई यांना गंगापूर पोलीस ठाण्यात आणलं गेलं. नाशिकच्या काठे गल्ली भागात असलेल्या दर्गा कारवाई प्रकरणानंतर दलवाई घटनास्थळी पाहणी करण्यासाठी गेले होते. पोलिसांनी त्यांना अडवत ताब्यात घेऊन दलवाई यांना गंगापूर पोलीस ठाण्यात आणलं. मी गांधीवादी आहे, मी तिथे फक्त पाहणी करण्यासाठी गेलो होतो, अशी प्रतिक्रिया दलवाई यांनी दिली आहे. तर मी गोळवलकर आणि सावरकरवादी नाही, दगडफेकबाबत मी समर्थन करणार नाही. 350 वर्षांपूर्वीचा दर्गा होता म्हणून मी पाहणीसाठी गेलो होतो, मी तिथे घोषणाबाजी केली नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी माजी खासदार हुसेन दलवाई यांनी दिली आहे.
समावेश आहे, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे. MIMचा व्यक्ती आहे, त्याला अटक केलेली आहे, इतरत्र फरार आहेत.
असं आहे, मी यांच्याशी बोललो, कमिशनरांशी. कर्णिक साहेब अतिशय चांगल्या रीतीने बोलले, तासभर आमची चर्चा झाली. याच्यामध्ये ज्यांचा हात नसेल त्यांना ते सोडणार आहे आणि आस्ते आस्ते सोडतायत, ते पाहतायत. त्यांना त्याच्या संबंधामध्ये पोलीस डिपार्टमेंट काम करते, त्यांच्याविषयी माझं काही म्हणणं नाही. फक्त असं आहे, निरपराध असतील त्यांना सोडा, अपराधी असतील हे का, पण अपराधी जे आहेत इथले आमदारच अपराधी आहे, हे मराठी माणसाला पटेल का? हे लक्षात घ्या तुम्ही. त्या अपराधी जे जे आहेत त्यांना पकडा, मग ते मुसलमान असू देत, हिंदू असू देत. मला एक तर हिंसा मान्य नाही आणि हिंसेला प्रवृत्त करण्याची जी प्रवृत्ती आहे तीही मान्य नाही. तो एखाद्या माणसाने या पद्धतीने बात बोलणं हेच मुळी या देशाच्या विरोधातलं आहे आणि म्हणून त्यांना त्यांना त्याच्या संबंधामध्ये पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी या संबंधात कुणाला घाबरण्याचं काम नाही आहे. घाबरून पोलिसांनी काम करू नये, निष्ठेने काम करावं आणि अलिप्ततेने काम करावं.
Thank you sir.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.